हा.
अं, आता हे गेअर आहे बघा.
हा.
हा सरळ असला की म्हणजे मध्ये न्यूट्रल आहे, पुढं आपला फर्स्ट गेअर आहे, मध्ये न्यूट्रल आणि पाठीमागे सेकंड गिअर म्हणजे दुसरा गिअर.
हा हा. हा. हा.
हा, तर त्याच्यानंतर बघा आपलं हे एक्सिलेटर आहे. हा, ज्यावेळेस आपल्याला रेस द्यायची तर आपण असं रेस देणार, चालू करते वेळेस पहिले रेस देणे आपल्याला.
हा. हा. हा.
त्याच्यानंतर ही आपली टर्निंग ब्रेक आहे. तुम्हाला समजा उजव्या हाताला कधी वळायचं असेल तर तुम्ही हा ब्रेक मारला जागीच वळणार, डाव्या हाताला वळायचं असेल तर हा ब्रेक मारणार.
हा. हा. बर.
आणि आपला हा क्लच आहे.
हा.
कोणताही गिअर टाकताना समजा आपण गिअर अगोदर टाकायचा, गिअर टाकल्याच्या नंतर क्लच दाबल्यावर मशीन आपली पुढे जाणार.
हा हा. हा. बर.
हा, आणि त्याच्यानंतर आपला हा पाठीमागे एक बॅक रोटर आहे बघा. हा हा बॅक रोटर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं अद्रक, ऊस, हळद वगैरे जे असेल त्याला माती लावायचं काम करतो हा.
हा हा. हा हा.
आपला रोटर हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, हा सुईचा बी फिरतो आणि उलटा फिरतो.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपल्याला तुम्हाला अद्रकला माती लावायची आहे तो त्यावेळेस हा गिअर आपण आतमध्ये लोटला की आपलं रोटर उलटा फिरणार, मशीन समोरच चालणार, पण हे दोन्ही साईडनं माती लावणार.
हा. हा हा.
हा, मध्ये न्यूट्रल येतो आणि याच्या बाहेर कधी आपण वळतो तो सुईचा फिरणार.
अच्छा. हा हा.
तुम्हाला गवताचा भुगा करायचा असेल, चाळणी करायची असेल तर तो अं, आपला हा गिअर बाहेर वळणार.
हा हा. पण मातीसाठी उलटा करावा लागतो का?
हा मातीसाठी आपल्याला आत लोट नाही समजा. हा, आपली मशीन दोन्ही दिशेला याचा रोटर फिरतो.
हा हा हा. हा.
अं, माती लावताना समोरच चालणार मशीन आपली.
हा हा.
त्याच्यानंतर हा एक लव गेअर आहे बघा. हा हा पाठीमागं लव गेअर आहे, पुढे हाय गेअर आहे.
हा.
ज्यावेळेस तुम्हाला हा तुम्हाला भर वगैरे लावायची असेल, मागचा रोटर लावला तुम्ही की लो गिअरवर चालाच तुम्ही.
याच हा. हा हा. हा
ज्यावेळेस तुम्हाला शेतात जायचंय त्यावेळेस तुम्ही हायवर चालू शकता. हायमध्ये फर्स्ट गिअर टाकावा लागतो आपल्याला, फर्स्ट सेकंड म्हणा, वखर असेल आपला तर ते.
हा हा. हा.
हं? आता आपण हे आपण तुम्हाला हो हो, आता तुम्हाला फक्त चालू करून दाखवतो मी हे.
आणि माती लावताना पण फर्स्ट मध्येच ठेवलं तरी चालेल ना?
आता मी एक लिटर दिलं, मशीन न्यूट्रल केलं. हे जास्त दिवस कधी बंद असेल तर हे खाली पण करू शकतो तुम्ही हा लिव्हर. हं?
अच्छा.
हो हो,
इंजिन.
चालू झालं मशीन. आता फर्स्ट गिअर आहे बघा, हा रिव्हर्स गिअर बघा. हा दाबाचा पहिले चेक करायचा, रिव्हर्स गिअर हा दाबाचा. हा हा रिव्हर्स गिअर. हा पाठीमागचा रोटर, रोटर उलटा फिरतो.
हा.
हा, रोटर सुईचा फिरतो बघा.
हम्म, पुढं
हा,
ऑइल टँक, पेट्रोल टँक ही.
हा जोपर्यंत तुम्ही समजा नवीन आहे तोपर्यंत तुम्ही घोडा खाली करून सेल्फ मारायचा, कारण तुम्हाला सेल्फ मारायचं आरडे हा येत नाही, कारण आपण सेल्फ थोडा बी मारला तर मशीन चालू होऊन जाणार आपले.
हा. ये हा हा हा. अच्छा.
हम्म.
सेल्फ इथं आहे का? हा.
हम्म.
इंजिन.
आणि एक वक वखराचं पण हे करून देतो एक.
हा.
अं, ज्यावेळेस आपलं वखर वगैरे कधी लावायचं असेल तर हे बघ इथं दोन नट आहे आणि पलीकडून दोन नट आहे आपले.
हा.
हे चार नट खोलले की हा बॅक रोटर निघून जातो आपला.
हा हा. हा हा.
त्याच्यानंतर आपण असं वखर लावू शकतो आपण इथं. हे बघा इथं वखर लावलाय, एक ट्रॉली सारखी पिन असते त्याला, ही पिन लावली आपण की इथं वखर आपला लागला बघा.
हा हा हा. हा हा. हम्म.
आणि हा एक वखर आहे आपला एकदम जबरदस्त. याचा ज्यावेळेस आपल्याला समजा जमिनीमध्ये खोल लावायचा असेल तर आपण त्याला असं लावू शकतो, असा दाब देऊ शकतो आपण त्याला.
हा.
हम्म.
हा हा पूर्ण जमीन हाड जमीन असो, तुमचं गवत असो, याला लवकर वसन पण लागत नाही. वसन लागलं तरी पण हा लवकर वर येत नाही आणि एकदम सरळ चालतो हा.
हा
त्या असं पावली रस्ता होता, येऊ जाऊ खूप निबर झालं.
हा.
मग ग्रीप मारायला लागलं, मी मग लई लावलं तर पोऱ्याला म्हणलं कुठून दाखवलं
हा
हा हा
तेवढं खपा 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 ओढीत नेलं की नाही.
हा किती पण हाड जमीन चालतो, चालायला तकलीफ नाही.
हा हा
एका दिवसात आपण कमीत कमी समजा दहा एकर वावर उकरू शकतो.
बर.
हा, एका दिवसामध्ये एक एकर साठी आपल्याला अर्धा लिटर डिझेल लागणार आहे. आणि याला आपण ज्यावेळेस साईडनं वळतो, लाईटला याला तीन फूट दोन फूट जागा भरपूर झाली, कारण हा जागीच वळतो, याला जागा वळायला जास्त जागा लागतच नाही याला. ठीक आहे, जागी टर्निंग होतो तो बघा, हे का बघा.
हा हा
गेलं
बर.
हा, जागी जागीच वळतो तो. पुढे आपण ते लोखंडी चाक लावणार त्याला स्लिप नाही मारू म्हणून.
हा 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 हा.
हा, शेतात गेल्याच्या नंतर तुम्ही हे शेतामध्ये ह्या टायरवर
ते टायरची काढून घ्या.
या कपाशीला काय नाही, याने ते होतं.
जायचं आणि हा थोडं शेत लांब वगैरे असेल, हा
जर ऊस मी ऊस बीस असला तर मग त्याला
हा हा
हा श- शेतात तुम्हाला समजा लांब असेल तुम्ही उभा राहून बी जाऊ शकता वखरावर असं असं मग तुम्ही चालू शकता तुम्ही असं.
हा हा
बरोबर आहे.
हा, आणि हा वखर पण दोन फुटापासून साडेतीन फुटापर्यंत होतो, कारण हे तीन नट आपण ढिल्ले कधी गेले की याला आपण बाहेर घेऊ शकतो.
हा हा
तुम्ही दोन फूट, अडीच फूट, तीन फूट अशा याला पास लावू शकतो.
हा.
दोन पास आम्ही तुम्हाला देणार, एक दोन फुटाची आणि एक अडीच फुटाची.
हम्म.
त्याच्यानंतर परत तुम्हाला काही सोयाबीन कोळपणी करायची असेल तर आम्ही दोन फन पण देतो त्याला. हे असे हे लागतात हे हे तुम्ही असे जोडू शकता त्याला.
हा हा.
हे असं आपण लावू शकतो बघा, इथं फिट होऊ शकतं हे असं.
हम्म हम्म.
त्याला मी लगेच एवढं ते भरवतो.
तुमची मक्का वगैरे सोयाबीन असेल हा तर हे असे दोन हे असे लावू शकतो आपण.
छोटी मक्का हा.
हा नट टाईट करू शकतो. आपलं मध्ये किती अंतर सोडायचं, आपलं जे तास येणार ना मधून येणार ते.
हा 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 हा.
आता ही पाच काढून घेणार आपण, असे दोन पाच लावणार याला. हा, तर तुमच्या दोन पाच सोयाबीन वगैरे काय मग हरभरा जे असेल तर मग त्याच्यामध्ये हे चालतं बघा.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही त्याला ते फारुळे द्यायला पाहिजे.
हा, आता याच्यामध्ये दोन पाच बनवलं तर फारोळे पण बनवू शकतो आपण.
म्हणजे बनावं लागेल का ते?
आपल्याला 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 कधी कल्टिव्हेटर करायचं असेल समजा, आपण काही मोगडा म्हणतो, काही कल्टिव्हेटर म्हणतो, तर आपण याला चार दात्र्या कधी बनवले समजा तर ते मोगडा पण आपला होऊन जातो.
मी घेतले मी घेतले
नाही, मग त्या पास नाही का याच्यासोबत?
हा, नाही पाच नाही तर हे दोन
ते बनावं लागेल.
त्यापेक्षा त्या आणि
पाच आम्ही देतो. एक एक काय प्रत्येक शेतकऱ्यांचं माप वेगवेगळं असतं ना, कोण आहे आठ इंच सोयाबीन पेरतं, कोणी पंधरा इंच असतं, त्याच्यामुळे ते माप कळत नाही, म्हणून ते तुम्ही दोन पाच बनवू शकता त्याच्या.
हम्म हम्म.
असं आपण हे करू.
कुठले कुठले पिकं चालतंय आंतरपीक?
बाकीचे.
टोटल.
आता वखर आहे हा एक असा आहे तुमचं कापसामध्ये अगदी अगदी शंभर टक्के सक्सेस आहे, शेवटपर्यंत चालणार कापसामध्ये. कापूस तूर वगैरे जे असन, फक्त सोयाबीन वगैरे असलं सोयाबीन मध्ये थोडं छोट्यापणी चालतं, एक फुटापर्यंत ते सोयाबीन मध्ये चालतं, पण कापसामध्ये पूर्ण शंभर टक्के सक्सेस आहे.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर तुमचं ऊस असेल, टोमॅटो असेल, हळद अद्रक वगैरे असेल तर तो आपला बॅक रोटर आहे समजा, म्हणजे ह्याच मशीनला तो बॅक रोटर लागला जातो.
हा. हम्म हम्म.
आपण आता तुम्हाला तुम्हाला कधी समजा सध्या बॅक रोटरची गरज नसेल तर पाठीमागच्या रोटरची, तर आम्ही समजा तुम्हाला ती रोटर काढून पण मशीन देतो. म्हणजे उद्या ज्याला घेतलं समजा ही मशीन आता बॅक रोटरची, हे पण असं येईल बॅक रोटर लावेल नाही आपण, हा कधी आपण हा काढून पण तुम्ही माझ्याकडून मशीन घेऊ शकता.
हा हा हा. हम्म.
तुम्ही मा- तुम्हाला सध्या गरज नसेल याची, तुम्हाला आम्हाला बारा महिन्यानंतर गरज आहे, तुम्ही नंतर बी माझ्याकडून घेऊ शकता, ह्या मशीनला लागणार तो परत.
हा.
हा
मला तसं
हा हा
हा हा
मला म्हणलं जाती करत नाही म्हणलं, त्याच्यामुळे त्यांनी
हा हा हा
म्हणजे नंतर मशीन चेंज करायचं काम नाही. याच्यामध्ये आपण कधी साधा मॉडेल घेतला सेंटर रोटर मशीन की उद्या ते लागलं जाणार नाही त्याला, मग नंतर आपल्याला मशीन चेंज करावं लागतं.
हा
मग आपण नंतर पस्ता करतो यार मशीन आता एक नाही उद्या दुसरं घे नाही.
हा हा.
आम्ही काय करतो याच्यात काय होतं, तुम्ही मागचं नाही घेतलं या टर्निंग ब्रेक पण असतंय मशीनला, एक तो एक फायदा होतो.
हम्म हम्म.
आणि जेव्हा बॅक रोटर लागला तेव्हा आपण ते घेऊ पण शकतो त्याला.
बरं, आता बागात चालवायचं मला तर मग कसं त्या बॅक रोटर काढून ठेवायचं
बॅक रोटर बॅक रोटर पण चालू शकता तुम्ही बागामध्ये, वखर पण चालू शकता.
आणि हे समोरचे?
आता माझ्याकडे इकडे जे काही शेतकरी आहे समजा, त्यांची जमीन हाड असते, ते वखरच काय करतात तीन फुटाचे पाच लावतात, थोडं गवत उगलं हे चालू शकतं, कारण फास्ट होतं ना हे तुमचं अर्धा एक घंट्यामध्येच एक एकर जोर वावर होऊन जातं.
हा हा, वखरच. हा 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 त्यांनी फास्ट होत. हा हा, रोट्याची गरज नाही पडत जास्त.
नाही तर अंगा खाला रोट आहे, चाक काढायचं,
हो हो.
हा हा हा
त्याच्या खाली रोट लागा असतो. चार फुटी रोटर आहे त्याला.
हम्म.
हा, चार फुटी रोटर पण मारलं तरी चालत.
चार फुटी पाच फुटी तर चालते, पाच पाच फुटाच्या अंतरात
हा
हा
पीक जास्त होते.
हा, पूर्ण एक गल्लीची गल्ली होऊन जाते समजा तिने एवढं.
हम्म.
ऑइल वगैरे कुठे येते दुसरे तुमचे टँक ते?
हम्म. ऑइलच पण आहे ना,
लाईन लई सुग्रण आहे.
हा
ऑइल इथून असतं बघा, इकडून टाकायचं असतं.
हा हा हा
आपण इथून ऑइल टाकू शकतो, इथून काढू शकतो.
हा, ते इंजिन ऑइलचे आहे का ते?
हा इंजिन ऑइलचा आणि गिअरबॉक्सचं ऑइल इकडून असतं, इथून इथून टाकायचं आहे त्याचं, इथून टाकायचं आहे.
हा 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 ते
आणि याच्या हाऊसिंगच्या खालून एक नट असतो, एक उभा नट असतो दोन्ही फाउंडेशनच्या मध्ये.
हम्म. बर,
इथं एक हे खाली एक नट असतो इथं, इथून आपण ऑइल काढू शकतो.
तिथून काढायचं. तिथून प- हा
हा
साधारण मोटरसायकल सारखंच नाही.
हा हा पेट्रोल
हो हो हो.
ते चक्का बदलायला बहुत सोपं आहे.
हा हा हा.
पेट्रोल टँक ते डिझेल टँक ते किती आहे? दोन लिटरची आहे का ते?
हे हे टॉकी साडेचार लिटरची आहे.
साडेचारची आहे का?
पाच बस त्याच्यामध्ये पाच
हो हो हो.
हो का?
बस.
ऑइल वगैरे मिक्स करून.
नाही नाही तसं काही नाही, स्पेशल आपलं डिझेल टाकायचं, तसं काही मिक्स वगैरे काही करायचं नाही त्याच्यामध्ये.
हे काय टूल बॉक्स आहे का?
नाही नाही, सायलेन्सर.
कोणतं? नाही नाही ते सायलेन्सर आहे ते. हो हो.
सायलेन्सर आहे का इथे?
टूल बॉक्स इथं आला.
ही बॅटरी. हा, टूल बॉक्स तिथं.
इथं टूल बॉक्स आहे, या ठिकाणी टूल बॉक्स आहे.
हा, पण हे काय समोरच?
ते एअर किन्नर आहे ते.
एअर.
हो.
आत आवड
हा
नाक म्हणायचं जरा गावराम.
<laughs>
चाक कसं बदलायचं ते पण दाखवून द्या. हे काय तुम्हाला.
हा, थोडस.
नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करीत आहे. तरी आज आपण आलोय पॉवर विडर बघण्यासाठी. तर पॉवर विडरमध्ये एक अ, स्वस्तात पॉवर विडर आणि त्याची एक आगळी वेगळी खासियत आहे. तर त्यांचे जे ओनर आहेत, अ, श्री कैलाश इंडस्ट्रीचे ओनर श्री, आपलं नाव सांगा.
काय कैलास. हा हा.
हा, अ, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया की या पॉवर विडर विडरमध्ये काय खासियत काय.
हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो. अं, बघा हा एक नऊ एच पीचा पॉवर विडर आहे, बॅक रोटर मध्ये आहे बघा, तर डिझेल मध्ये आहे हा. त्याच्यामध्ये हा एक मायजिओ वायमा म्हणून कंपनीचा आहे. आता बघा हा रोटर सोबत आपण एक चार फूट रोटर देतो बघा. हा, त्याच्यानंतर हा चार फूट रोटर त्याचा सेंटरच्या ठिकाणी लागला जातो. त्याच्यानंतर आपण परत एक अडीच फुटाचा रोटर देतो बघा. ज्यावेळेस आपल्याला मशागत वगैरे करायचं असेल तर हा अडीच फुटाचा रोटर आहे. त्याच्यानंतर तुमचं अद्रक, ऊस, हळद वगैरे असेल तर हा एक अठरा इंचाचा रोटर असतो त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर आम्ही परत आपण वखर वगैरे कधी घेतला आपण तर तुम्हाला वखर दाखवतो. पलीकडं वखर, अं, लोखंडी चाक, अं, हा आपला एक हायड्रोलिक वखर आहे. हा दोन लोखंडी चाक पण देतो आपण. त्याच्यानंतर हे दोन, हे एक पास पण दोन देतो आपण. हे एक अडीच फुटाचे पास आहे, एक मशीन एक वखरला लावायला आहे बघा. आणि हे दोन कुळपणी फणं असते. हे जे सोयाबीन वगैरे जे असतात समजा, अं, मक्का वगैरे त्याच्यामध्ये चालण्यासाठी असतं, आपण दोन पास त्याला लावू शकतो. हे तुम्हाला दाखवतो मी कसं लावायचं आहे ते. तर असं एक डिझेल मॉडेल आहे बघा. अं, आपल्याला वखरण्यासाठी याला एक एकरसाठी अर्धा लिटर डिझेल लागतं. ज्यावेळेस आपल्याला माती वगैरे लावायची असेल तर त्याला पण एक समजा दोन लिटरच्या पुढं डिझेल लागतं त्याला. आणि शेतीचे तुमचे जे अद्रक, ऊस, हळद आणि कापूस, अं, तूर वगैरे हे असेल ते शेतीचे पूर्ण कामं केले जाईल टोटल. एक नऊ एच पी मशीन आहे हा डिझेल. अं, एक मिनिट स्टॉप, हा.
हे जे कैलास सर आहेत अं, ते एक शेतकरी पुत्र आहेत आणि त्यांनी एक छोट्याशा वर्कशॉप पासून आज तुम्ही बघू शकता की एक मोठं वर्कशॉप यांनी उभा केलेलं आहे. तर यांची खासियत काय आहे की यांना कस्टमर इतके इतके कस्टमर यांच्याकडे येतात, इतके शेतकरी यांना रोज व्हिजिट देतात. तर खासियत काय तुमची?
अं, बघा माझ्याकडं जे आहे समजा तर मशीन एकदम चांगल्या कंपनीचं आहे, पूर्ण स्पेअर पार्ट आहे, सर्व्हिस आहे. त्याच्यानंतर हा जो एक हायड्रोलिक वखर आहे हा, तर याचा शोधच मी लावला होता बघा हायड्रोलिक वखराचा. कारण याच्या पहिलं कोणी पॉवर विडर घेत नव्हतं. हा, कारण पॉवर विडरला सेंटर रोटर लावला की हायब्रेशन होतं. हा, त्याच्यामुळे त्याच्यानंतर मी हायड्रोलिक वखर केला. हा काय होतो, हा हाडजमिनीत चालतो, एकदम सरळ चालतो. हा, पूर्ण दाब याच्यावरती आहे, आपल्याला इकडे तिकडे वळणार नाही. आणि किती खोलपर्यंत लावायचं इथं आपलं सिस्टम आहे पूर्ण. वरती करायचं असेल तर आपण असं वरती हे करू शकतो बघा. आणि
आपण शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की याचं अं, सगळ्यात पॉवर टिलर असो, पॉवर विडर असो, याच्यामध्ये व्हायब्रेशनची समस्या खूप असते, पण त्यांनी ती समस्या सॉल्व्ह केली आहे आणि एकदम इझी आणि अं, न- कोणाला पण छोटा छोट्या मुलाला सुद्धा हँडल होईल असं वखर त्यांनी बनवलेलं आहे.
हो हो,
एक नवीन रिसर्च त्यांनी केलेला आहे.
आणि चालायला पण अगदी सोपं आहे. तुम्हाला समजा कापसामध्ये जे चालत असेल त्यावेळेस बी साईडना दोन फूट जागा असेल तरी पण हा जागेवरती टर्निंग होतो बघा. जागा बी कमी लागते वळाला, त्याला वळू शकतो बघा. असं मग त्याला जागेवर टर्निंग करू शकतो. अं, त्याच्यानंतर बघा आता हा जो वखर आहे बघा, हा दोन फुटापासून साडेतीन फुटापर्यंत केला जाईल आपल्याला. कारण याची जी रुंदी असते आपण दोन फूट, अडीच फूट, तीन फूट असे आपण पास लावू शकतो त्याला. त्याच्यानंतर आपल्याला सोयाबीन कोळपणी करायची असेल तर ते पण जे फणं दाखवतो तुम्हाला मी, ते पण आपण लावू शकतो असं.
हे पण आपण असे फन जोडू शकतो. अं, दोन पास लावू शकतो. हे पास काढून घ्यायचे, असे दोन पास लावतात आपल्याला, हे बाहेर निघतंय आपलं. मोठी पास लावायचे असेल तर मोठी पण पास लावू शकतो आपण असं.
मोठ म्हणजे मोठ्या मोठ्या फळबागामध्ये सुद्धा तुम्ही हे वखर वापरू शकता.
हो, वापरू शकता. हा तुमचं
अं, तुमचं केळी असो, अं, द्राक्ष असो की वाढलेली कपाशी असो, की किती मोठले आहे म्हणजे.
अं, मोसम, हो मोसमी झाडं असेल तर हा हा वखर सगळीकडे चालणार, तुमचा हाड जमीनमध्ये चालणार, कारण याला व्हायब्रेशन वगैरे काही नाही आहे. आणि काही आपण काय केलं हे म्हणजे पुढचे दोन चाक, हे दोन चाक असं म्हणजे फोर व्हीलरच झाला तो, आणि या- याचा लोड वगैरे आपल्याला काही घ्यायचं काम पडत नाही.
हा हा म्हणजे तुम्ही बघू शकता की हातावरती याचा लोड पण येत नाही.
हम्म हम्म.
अं, ह्या चार चार चाका असल्यामुळे याचा हातावरती लोड येत नाही.
हो
बाकी जे पॉवर विडर असतात त्यांचं कसं होतं की मागं चाकं नसल्यामुळे पूर्ण लोड हातावरती येतो आणि हातात दुखण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे त्यांनी एक नवीन शोध लावल्यामुळे त्यांच्याकडे कस्टमर जास्त येतात.
हा जास्त. याच्यात काय आहे, माझा वखराची खासियत आहे बघा. आता मी जे वखर जे बनवला तुम्हाला दाखवत काय काय आहे. अं, आता माझे जे आहे ना हे बघा पूर्ण एक लेझर कटिंग आहे बघा इथं. ही पूर्ण लेझर कटिंग आहे, म्हणजे मशीन कटिंग आहे सगळं. हा त्याच्यामध्ये मी प्रत्येक ठिकाणी हाडबुश मारला. अं, हो, बघा इथं हाडबुश मारले बघा, ही हाडबुश आहे, हे हे दोन इकडून दोन बुश, हे दोन बुश मध्ये पण बुश असतात बघा, त्याला बुश आहे. हा तर याच्यामध्ये बघा हा थोडा पण हलत नाही, याला थोडा पण डग नाही. हा टायरापासूनच उचलू शकतो बघा, थोडा पण दबत नाही त्याला, डग नाही त्याला. हा हा उचलून तर डायरेक्ट टायरापासून उचलून, थोडा पण हलत नाही. का की याच्यामध्ये बुश आहे, मशीन कठीण आहे आणि याला गाळा पडाच काम नाही. आता काही मार्केटमध्ये आणतात बनतात लोक, पण त्याला ते गाळा पडतोय, कारण त्यांच्यात बुश पण नसतात, मशीन कठीण पण नसतात. आणि वखरात खासियत काय, वखर हा थोडा पण आता तुम्हाला एक माप घेऊन दाखवतो मी.
आवाज येतोय ना?
आता बघा आपला जो वखर आहे समजा, आता आपल्या वखरला पूर्ण एक दहा जॉईंट आहे बघा. आपला समजा हा एक जॉईंट झाला, हा एक जॉईंट झाला, हा एक झाला, तिसरा जॉईंट, चौथा जॉईंट, पाचवा जॉईंट, सहावा जॉईंट, सातवा जॉईंट, त्याच्यानंतर एक आठवा जॉईंट, हा परत एक नववा आणि एक दहावा, पाच एक अकरावा जॉईंट झाला. आपलं अकरा जॉईंट जोडून पण आपलं बघा वखर एकदम हे ते दोन्ही पण सारखंच आहे बघा. आता हो हो
अं, ते आपल्याला डिग्री दाखवत आहेत की दोन्ही साईडनं दहा दहा जॉईंट असून सुद्धा दोन्ही साईडनं त्यांचा एकदम एक ॲक्युरेट एम एम मध्ये आपल्याला इंच मध्ये ते दाखवत आहे आपल्याला.
बघा आपण आता हे आपण बघा, आपण बघा आपलं हे अठरा अठरा इंच आलं बघा इथं.
तर आपण शकतो.
हा आता इकडून पण बघा सारखंच माप येणार बघा, आपलं सेम माप आहे बघा अठरा इंच, एक एम एम पण आपलं इकडं तिकडं होत नाही बघा, ते सारखं.
हा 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 अठरा. हा, त्याचा एक फायदा असा होतो की अं, एकदम सरळ तुमचं सरळ दोष दोरीत चालतं आणि पॉवर विडरची लाईफ चांगली राहते.
हा ते हा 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 सरळ आहे. हा म्हणजे आमचं एवढं अकरा जॉईंट असून तुम्ही बी हो, आणि याच्यामुळे सरळ चालतं, हा इकडं तिकडे वळत नाही.
हा हा
याच्यामध्ये काही वखर समजा काही बनतात काही अं, अं, तर त्यांच्यामध्ये काय होतं की हे थोडं पण एक दोन इंच पण आउट झाला समजा तर हा एका साईडला वाढणार, आपला वखर या इकडं कुणीकडेच वळत नाही. आणि आपण हा वसन करण्यास आणि बघ आता हे पण नऊ एच पी मशीनला जोडेल आहे आपण. आता ही मशीन पण सेल्फ स्टार्ट मध्ये आहे. तर तुम्ही एका दिवसामध्ये कमीत कमी कापसामध्ये दहा एकर वावर आपण वखरू शकतो एका दिवसामध्ये. एक एकरसाठी याला फक्त एक अर्धा लिटर डिझेल लागतं याला कापसामध्ये.
हा, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की एक एकरासाठी फक्त आणि फक्त अर्धा लिटर अर्धा लिटर डिझेल लागतंय.
हो,
म्हणजे एका लेबरच्या खर्चात तुम्ही
पॉवर विडर पाच एच पी पेक्षा जास्त असं आपण मग त्याच्यानंतर सात नऊ दहा आपण असं एच पी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला एक पन्नास टक्के एक ते शासकीय एक अनुदानाचा लाभ पण एक आपल्याला भेटतो बघा.
शासकीय अनुदानासाठी तुम्ही तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून ऑनलाईन अर्ज करून तुम्ही घरबसल्या सुद्धा ऑनलाईन अर्ज करून याच्यासाठी अप्लाय करू शकता.
हे
फक्त अप्लाय तुम्हाला अगोदर करावं लागेल आणि लॉटरीद्वारे तुमची निवड झाली तर तुम्हाला हे परचेससाठी काम येईल.
हो, आता बघा आपण जे हे मशीन देतो बघा, आपलं जे आता समजा हा बॅक रोटरचा मशीन आहे, हा त्याच्यानंतर बघा आपण एक चार फूट रोटर देतो, एक अडीच फुटाचा एक माती लावायचा. परत आपण मशीन सोबत काय करतो, हे हे दोन लोखंड चाकं देतो, एक पाच देतो आणि हा आपला एक वखर असतो, हा वखर आणि हे दोन कोळपणीचे फण असतात बघा. तर आपण एवढं पूर्ण जे देतोय अं, एक लाख सत्तावन्न हजारामध्ये आपण पूर्ण देतोय. आता ही मशीन नाही फक्त ह्या वखर इकडे घेतल्या जाणार, हा वखर लोखंड चाक आणि रोटर सगळे पूर्ण आपण एक लाख सत्तावन्न हजार हा पूर्ण सेट देतो आपण
हा शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की एक लाख सत्तावन्न सत्तावन्न हजारामध्ये हा पूर्ण सेट आहे.
सत्तावन्न हजारापर्यंत. हो,
त्याच्यामध्ये वखर वगैरे आणि चाक आहे,
हा चाक लोखंड चाक आणि हायड्रोलिक वखर. आता याच्यामध्ये काय आहे बघा, एक लाख सत्तावन्न मध्ये आपला बावीस हजाराचा वखराचा सेट आहे.
हायड्रोलिक वखर.
त्याच्यामध्ये आपले अं, लोखंड चाक, अं, त्याच्यामध्ये नंतर कोळपणीची फणं, पास, एक वखराचा सेट समजा आपला वखरा हायड्रोलिक वखर असा बावीस हजार सेट आहे. त्यानंतर एक लाख पस्तीस हजाराची मशीन आहे. असं त्याच्यात बावीस केलं तर एक लाख सत्तावन्न हजारापर्यंत हे बसतं. त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना समजा पाठीमागची बॅक रोटरची गरज नसेल, हा, आणि त्यांना बॅक रोटर उद्याच्याला घ्यायचा असेल तर आपण हा बॅक रोटर काढून पण मशीन देतोय. कारण याचे सत्तावीस हजार रुपये आपण ह्या बॅक रोटरचे कमी करणार आणि तसेच त्यांना काढून देणार. याच्यात फायदा काय होतो की शेतकऱ्यांना आहे ना, तर बॅक रोटरची मशीन समजा काढून कधी घेतलं तर ह्या बॅक रोटर मशीनला टर्निंग ब्रेक असतं बघा, हे टर्निंग ब्रेक असतं. म्हणजे उद्याच्याला समजा आपण साधा मोटरला घेतला याच्यामध्ये नऊ एच पीचा वगैरे, त्यांना टर्निंग ब्रेक नसतं, त्यांना बॅक रोटर पण लागलं जात नाही. याच्यात काय टर्निंग ब्रेक असल्यामुळे चालायला खूप सोपं जातं हे. आणि उद्याच्याला आपण टर्निंग ब्रेक बसत म्हणलं तेवढं बसू शकणार नाही, खर्च वाढतो. आणि ह्या मशीन खूप हाय क्वालिटीमध्ये असतात, यांचं ऑइल वगैरे लीक होणार नाही, यांना शक्यतो नव्याण्णव टक्के मेंटेनन्स येत नाही लवकर.
हा, तुम्ही दिवसभर जर चालवलं तरी त्याला प्रॉब्लेम येत नाही.
हो,
आणि विशेषतः म्हणजे याचा ऑइल वगैरे जे नॉर्मल पॉवर विडर असतात त्यांच्यासारखा ऑइल लिकेज वगैरे याचा प्रॉब्लेम होत नाही.
हा लीक होत नाही. हो हो हो
हे ते गॅरंटीनं देत आहे, गॅरंटी देत आहे की बाबा याचा ऑइल वगैरे लिकेज होत नाही.
हो. आता तसं आपण बॅक रोटर कधी नाही घेतलाय असं समजा, म्हणजे बॅक रोटर आणि ते दोन रोटर असतात, एक अठरा इंचाचं आणि एक अडीच फुटाचं. हा, तर आपल्याला एक लाख तीस हजार म्हणजे सत्तावीस हजार पण आपण बॅक रोटरचे कमी करून देतो. तर ते आपले एक लाख अं, तीस हजार पर्यंत आपल्याला बसतं ते. तुम्हाला पन्नास टक्के असतं त्याला.
आणि शासकीय अनुदान किती म्हणले, किती टक्के असतं याला? पन्नास टक्क्यापर्यंत तुम्ही ऑन प्राइस वरती तुम्ही पन्नास टक्के तुम्हाला शासकीय अनुदानामध्ये आहे, पण फक्त तुम्हाला प्री प्लॅनिंग, शासकीय अनुदानावर जर घ्यायचंय तर प्री प्लॅनिंग तुम्हाला करायला लागेल.
हा हा हम्म. हो हो. आता याच्यामध्ये तुम्हाला ते अवजार कळले काय काय येतात सोबत, तसे आपण फोटो मध्ये पण दाखवू शकतो समजा. अं, आता जे बघा आपल्याला जे वखर, फक्त वखर कधी घ्यायचं असेल तर आता एवढं पूर्ण अवजारासोबत बघा हे बावीस हजार पाचशे रुपये मध्ये बसतं बघा. हायड्रोलिक वखर, दोन लोखंडी चाक ते पण ॲक्सल सोबत, अं, परत वेटचं स्टँड असतं बघा, अं, दोन कुडपणीच फण असते, खाली दोन पास असते आणि दोन बुश असते. हे जे अं, दोन बुश जे आहे ते आपले जे आता समजा शेतकऱ्यांना एका दुसऱ्या कोण पॉवर हिटर घ्यायला असेल त्यांच्या डाबरला आपण ते मारू शकतो हार्ड बुश, कारण ते गाळा पडू नये म्हणून. असं पूर्ण एवढं सामान येतं बघा बावीस हजार पाचशे मध्ये येतं. आणि मशीन वगैरे कधी घेतलं आपण चांगलं तर ते बघा एवढं पूर्ण अवजार सोबत हे हे एक लाख सत्तावन्न मध्ये जातं. असं आहे बघा. पूर्ण ट्रॉली पण आहे. अं, एक ट्रॉलीची पण आपली एक कॅपॅसिटी आहे बघा, एक एक टनची कॅपॅसिटी आहे आता ट्रॉलीची. आणि तिला ब्रेक सिस्टम आहे बघा.
याची प्राइस वगैरे कळू शकेल आपण
अं, हे तीस हजार पर्यंत जाते ही ट्रॉली. खूप खूप मजबूत आहे ते. हा, ह्या इकडं आपलं बाकीचं इकडं हे वर्कशॉप आहे, इकडं स्टॉक असतोय.
तरी तरी शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता की आपण आता वर्कशॉप बघतोय.
हा.
ते आपण पहिलं आपण पहिलं पण म्हटलं की एक शेतकरी पुत्र आहे, छोट्याशा स्टार्टअप पासून त्यांनी एक मोठी सुरुवात केलेली आहे.
हा.
आणि
अं, त्याच्यामध्ये बघा आपलं हे पॉवर विडर जोडणी करतोय आपण. हा, त्याच्यानंतर इकडं आपलं हे रिपेअरिंग वगैरे पण काम चालतंय. हे पूर्ण मशीन रिपेअरिंग वगैरे पण आपण इथं करतोय पूर्ण.
अच्छा, तुमचं सर्व्हिस वगैरे कसं आहे, वॉरंटीचं कसं असतंय ते पण सांगा एकदा.
नाही, एक इंजन वॉरंटी असते सहा महिने. अं, सहा महिन्यापर्यंत आपण इंजन वॉरंटी देतो. त्याच्यातले स्पेअर पार्ट फ्री असतात. अं,
तर मित्रांनो आपण बघू शकता की हे असेंब्ली पॉईंट आहे.
हा
वखर बनवण्याचं जे स्टार्टिंगचं जे साचा डाचा वगैरे काय म्हणतात त्याला ते हा बनवताना
हा बनवतात आता हे हे पार्ट पहिले तयार करतो आपण. आता हे बघा, आता याला पूर्ण हे केलं, आता पूर्ण वेल्डिंग होणार याला, ते सी टू वेल्डिंग होणार पूर्ण. मग एकत्र करणार त्याला, त्याच्यानंतर आपला तो नंतर वखर तयार होणार बघा. हम्म.
आणि याची जी एस एम क्वालिटी पण चांगली, खूप चांगली आहे.
हो हो, खूप खूप हेवी क्वालिटीचं आहे, पूर्ण मटेरियल हेवी क्वालिटीचा यूज केलं त्यानं.
हेवी हेवी क्वालिटीचं मटेरियल वापरतात ते की अं, कमीत कमी त्रास व्हावा शेतकऱ्यांना आणि कमी खर्चात अं, त्यांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा या हेतूने त्यांनी हे शॉप चालू केलं आहे.
हो. <laughs> म्हणजे माझा हो हम्म. ब्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. बघा आपला जो ॲड्रेस आहे आपलं छत्रपती संभाजीनगर बीड रोडनं आहे माझं. तर एक अं, छत्रपती संभाजीनगरपासून एक पंचवीस किलो अं, अंतरावरती आहे बघा अं, बीड रोडना. एक पुढं एक कसनेर फाटा म्हणून आहे बघा, एक छत्रपती साखर कारखाना पण आहे तिथं. तिथून अं, एक कारखान्यापासून राईटला टर्न मारला आपण का तिथून एक अं, सोलापूर रोड पासून अं, आपला एक अं, चार किलोमीटर मध्ये आहे खोडेगाव म्हणून गाव आहे माझं. खोडेगाव रोड ना माझं शॉप आहे. थोडंसं मध्ये यावं लागतं बघा.
अं, आपण गुगल मॅपवरती पण बघू शकता, गुगल मॅपवर पण त्यांना अपडेट भेटेल तुम्हाला.
हो, बघू शकता तुम्ही, हा टाकू शकता. हो
आणि स्वस्तात आणि एकदम पॉवरफुल पॉवर विडर जर घ्यायचा असेल तर नक्कीच अं, कैलास इंडस्ट्रीला भेट द्या.
हो हो, ॲड्रेस पण वरती पण आहे बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
हम्म. चल ना.